आजचा जो मोर्चा जो सर्वपक्षीय काढण्यात आला होता, या मोर्चामध्ये विशेषतः मला आपल्याला सांगायला सांगावंसं वाटतं की या मोर्चामध्ये सर्व सर्वसामान्य लोक या सत्तावीस गावामधनं असतील, डोंबिवलीमधनं असतील, सर्वसामान्य लोक या आज मोर्चासाठी उपस्थित झाले होते. आणि आज या कुटुंबावरती जे दुःखाचं डोंगर कोसळलं आहे ते दुःख सहन करण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो. आणि आज जे आम्ही मोर्चा काढला होता त्याचं निवेदन हर्षल गायकवाड यांनी स्वीकारलं आहे आणि जे जे दोषी आरोपी आहेत इथले सी सी टी व्ही आणि मस्टर चेक करून त्या सर्व दोषीवर कारवाई करणार आणि कठोर कारवाई करणार असं लेखी निवेदन महापालिकेने आम्हाला दिलेलं आहे. हे जरी होत असलं तरी जे मुख्य आरोपी आहेत, म्हणजे ज्यांच्या अध्यक्षतेखाली हे हॉस्पिटल चालतं, जे चौधरी आणि शुक्ला मॅडम, हे दोघंही जोपर्यंत ही चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांच्या खुर्चीवर बसता कामा नये असं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे की त्यांना जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथे बसता कामा नये. या परिवाराला न्याय मिळणं हा आमचा, आम्हाला मदत नको, आम्हाला कोणाची भीक नको आहे. आम्हीच उलटे आम्हाला जे दिलेली मदत आहे ना ते भीक म्हणून या हॉस्पिटलला आणि महापालिकेला देऊ. आम्हाला फक्त आमच्या या दोन परिवारातल्या ज्या मुली गेलेल्या आहेत त्यांच्या आत्म्याला न्याय मिळावा याच्यासाठी आजचं हे आंदोलन होतं. आणि हे आंदोलनामध्ये या चौकशी करून पंधरा दिवसाच्या आत जर निकाल लागला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर होईल, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. महापालिकेची परिस्थिती तर भीक मागावी यांनी लोकांकडे आणि भिकाऱ्यासारखं कटोरा घेऊन जावा आणि त्यांच्याकडनं पैसे घ्यावे आणि मग आरोग्य व्यवस्था सुधारावी. लोकांची आरोग्य व्यवस्था, कचऱ्याचा टॅक्स लावता, कचरा उचलायसाठी ऐंशी कोटी रुपये पडलेले आहेत आणि आरोग्य व्यवस्थेसाठी नाही का? त्यांच्या घरातली लोकं येतील का या हॉस्पिटलमध्ये? त्यांच्या घरातली हॉस लोकं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातील, ते कशाला इथे येतील? म्हणून या हॉस्पिटलकडे या सत्ताधारी लोकांचाच नाही, मला राजकारण याच्यात आणायचं नाही, पण मी तुम्हाला सांगतो प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. अरे दीड दीड तास त्या मुलीला ॲम्ब्युलन्स नाही मिळाली, वाट बघतात, शेअरिंग ॲम्ब्युलन्स, दोन दोन तीन तीन पेशंट एकत्र ॲम्ब्युलन्समध्ये भरून कळव्याला नेतात. निर्लज्ज प्रशासन झालंय.
या अगोदरही साप चावून या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते काही नागरिक आणि हा सातत्याने प्रकार वाढत चाललेला आहे. इथे रेबीजची सुद्धा इंजेक्शन आहे, सापाच्यावर उपचार करणारे इंजेक्शन आहेत आणि आमचे डोंबिवलीचे नागरिक ठाण्याला जाताना, कळव्याला जाताना, मुंबईला जाताना मृत्युमुखी पडतात. म्हणून या ठिकाणी हा हलगर्जीपणा चाललेला आहे.
करदात्या नागरिकांचा पैसा घेऊन त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जात नाही महापालिकेमध्ये. म्हणून जे चुकारपणा करणारे अधिकारी आहेत, ज्यांनी दुर्लक्ष केलं, त्यामुळे दोन महिलांचा मृत्यू झालेला आहे, भगिनींचा. त्यासाठी मी ही मागणी करत आहे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे यांच्यावर आणि यासाठी चौकशी लावलेली अधिकाऱ्यांनी. आणि त्यानंतर आरोग्याचं कसं काही ते बट्ट्या बोल चाललेलं आहे, म्हणून आम्ही आयुक्तांना विनंती केलेली आहे, आपण दौरा करून प्रत्यक्ष पाहणी करावी आणि असुविधा असलेल्या ज्या गोष्टी आहेत, अतिदक्षता विभाग आहे, तिथे एकच तिथे व्हेंटिलेटर आहे आणि त्यामुळे त्याची सगळी व्यवस्था व्हायला पाहिजे. आमच्या रुग्णांना दिलासा मिळाला पाहिजे. गोरगरीब या नागरिक या महापालिकेच्या या हॉस्पिटलमध्ये येत असतात, मग त्यांची जर गरिबांची व्यवस्था होत नसेल तर श्रीमंताच्या हॉस्पिटलमध्ये गरीब कसा जाणार आणि त्याला उपचार कसं होणार? आणि उपचार नाही झाला तर त्यांनी काय मृत्युमुखी पडावं का? हा व्हिडिओ उचलला आहे का अधिकाऱ्यांनी? आणि या ठिकाणी असलेल्या लोकप्रतिनिधींना विनंती करतो, आपण जोगवा मागताय मतदानाचा, त्यावेळेस घरोघरी जाऊन नागरिकांकडे मतं घेता आणि ज्या करदात्या नागरिकांची सुविधा होत नाही आणि मृत्यूसमोर त्यांना जावं लागते, तुमचे डोळे मिटलेले आहेत ते उघडा आणि आरोग्याच्या रक्षणासाठी हॉस्पिटल सुसज्ज करा अशी आग्रहाची विनंती करतो.
प्रशासकीय उत्तर त्यांनी दिलं आम्हाला, कारवाई करू, चौकशी करू. आम्ही त्यांना एकच सांगितलं आहे की तुम्ही काय चौकशी करता, कागदावर करता, कशी करता, याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. तोपर्यंत इथले जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत चौधरी आणि कल्याण डोंबिवलीचे जे मुख्य वैद्यकीय अधिकारी शुक्ला मॅडम, जोपर्यंत पंधरा दिवसात ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना आम्ही खुर्चीवर बसून देणार नाही.
नाही, आम्ही समाधानी. जोपर्यंत काही कारवाई होत नाही, जोपर्यंत पुढे काही सुविधा उपलब्ध होत नाही, तोपर्यंत आम्हाला समाधान भेटणारच नाहीये. आमची प्रमुख मागणी हेच आहे, जे आमचे जीव गेले त्यांना शांती तेव्हाच भेटेल जोपर्यंत इथे सर्व सुविधा उपलब्ध होतील आणि त्या अधिकाऱ्यांवरती पूर्ण कारवाई झाली पाहिजे. जे दोषी आहेत त्यांना कारवाई झालीच पाहिजे. आणि की माझ्या मुली स्टेबल होत्या, इथे आल्यावरती त्यांचा जीव गेलेला आहे. स्टेबल मुलींना आम्ही घालवलेली आहे.
अ, जे काही अठ्ठावीस तारखेला प्रकरण झालं ते फार दुर्दैवी प्रकरण झालं, ज्याच्यामध्ये दोन मुलींची दोन मुलींचा मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने आज अ, सगळे नागरिक अ, आले होते. त्यांचा एकच प्रश्न होता की बाबा या विषयावर प्रशासनाचं काय म्हणणं आहे. तर प्रशासनातर्फे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे आम्ही हेच सांग त्यांना सांगित आश्वासित केलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणाची आम्ही सखोल चौकशी करू. त्याच्यामध्ये C C T V footages असतील, रेकॉर्ड्स असतील, आम्ही जे संबंधित होते त्या सगळ्यांचा आम्ही जाब घेऊ आणि त्यात जे कोणी हे दोषी असेल त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू.
अ, सर, अजून एक आरोप होताना दिसतोय की या प्रकरणामध्ये एका डॉक्टरांचं निलंबन करण्यात आलेलं आहे, मात्र या डॉक्टरांना बळीचा बकरा बनवण्यात आला आहे असा आरोप नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात काय माहिती सांगा?
आता जेव्हा स-, पूर्ण सखोल चौकशी होईल त्याच्यामध्ये त्यांचं जर काही असेल, ते त्यांच्याकडनं काही चूक झाली असेल किंवा त्यांची काही चुकी नसेल तर संपूर्ण चौकशी अहवालनंतर जे कोणी असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई प्रस्तावित करू.